मुळात जेव्हा शहरातून आम्ही इथे आलो शेती करण्यासाठी, त्यावेळेला आम्हाला खूप मजा वाटायला लागली, आनंद यायला लागला आणि हे सगळं इतरांनाही अनुभवता यावं हा एक विचार आमच्या मनामध्ये आला आणि मग हळूहळू टुरिझमकडे आम्ही वळलो.
सगळ्यात मोठं अट्रॅक्शन म्हणजे इथली जीवनशैली, जी आम्हाला आवडली, जी शहरात आम्हाला मिळणं अशक्यप्राय होतं जवळजवळ. इथल्या नदीत पोहणं, इथलं ताजी हवा, इथल्या भाज्या, इथले मासे, नदीतले मासे आणि इथल्या निरामय वातावरणात राहणं हा अनुभवच वेगळा.
एकूण 7 एकरमध्ये पसरलेलं आहे मोहरान. त्यातली 2 एकर ही भात शेती आहे. पावसाळ्यात तिथे आम्ही भात लावतो वेगवेगळ्या देशी वाणांचा आणि त्यानंतर भाजीपाला लावतो वेगवेगळ्या प्रकारचा. त्याच्यानंतर जो 5 एकर आहे, ह्या 5 एकरमध्ये आम्ही फूड फॉरेस्ट तयार करतोय, जिथे जवळजवळ 300 प्रकारच्या वेगवेगळ्या झाडांची, ज्याच्यातून आम्हाला काहीतरी खायला किंवा इतर काहीतरी उपयोग असेल अशी आम्ही लागवड केलेली आहे. आणि एखाद्या जंगलाप्रमाणे, म्हणजे जंगलात ज्या पद्धतीने वेगवेगळे थर असतात, डायव्हर्सिटी असते प्रचंड आणि तिथे कोणी कोणताही पेस्टिसाईड, खतं वगैरे फवारत नाहीत, अशा पद्धतीने आम्ही हे आमचं फूड फॉरेस्ट तयार करतोय. फूड फॉरेस्ट ही एक वेगळी कल्पना आहे जी ह्या इथे नाही आहे, आजूबाजूला कुठल्या एरियामध्ये नाही आहे.
पण ही कॉन्सेप्ट अशी आहे की वर्षभर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचं अन्न, वेगवेगळ्या डायव्हर्सिटीचं अन्न तुम्हाला खायला मिळेल आणि जे नुसतं अन्नच नसेल तुमचं पोट भरणारं, तर तुम्हाला औषधासारखंही काम करेल असं अन्न हे फूड फॉरेस्ट तयार करतं. तर हा मॉडेल जो आहे हा इतर अनेक लोकांना ह्याच्यातून घेण्यासारखं आहे. व अनेक प्रयोग आम्ही इथे करत असतो जे कधी योग्य होतात, कधी चुकतात. तर ह्या चुकांमधून आणि जे योग्य करतोय त्यामधूनही बऱ्याचशा गोष्टी इथल्या आजूबाजूच्या लोकांना शिकायला मिळतात. इथे डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट म्हणजे आमच्याकडे जवळजवळ 15-20 माणसं, इथले आदिवासी, इथले गावकरी हे सगळे काम करतात, त्यांना एम्प्लॉयमेंट मिळतं. त्यांच्या योगे इतर आणखी आजूबाजूच्या कम्युनिटीला आम्ही बऱ्याचशा गोष्टी इथून मागवतो. आमच्याकडे जे टुरिस्ट येतात, पर्यटक येतात, त्या पर्यटकांनाही वेगवेगळ्या गोष्टींचं, इथल्या संस्कृतीचं ज्ञान होतं. त्यांना हा अमोल ठेवा आहे जो ट्रॅडिशनली वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या इथली लोकं जी खात होती त्या खाण्याचा आनंद मिळतो. ह्या रानभाज्या, इथलं संस्कृती ह्याची त्यांना माहिती होते आणि एक वेगळा अनुभव मिळतो जो इतर ठिकाणी मिळत नाही.
भाकरी कांदा रे, गरीब जनतेला सुधारू यंदा रे, गरीब जनतेला सुधारू यंदा रे. गरिबाची मुलं टाकली आश्रम शाळेला रे, श्रीमंताची मुलं टाकली शहरात शाळेला. त्या
आम्ही इथे आमच्या ताटातलं अन्न विषमुक्त, हेल्दी कसं येईल त्यासाठी ते पिकवण्यासाठी इथे आलो, पण आम्हाला काहीच माहिती नव्हती. पण सुदैवाने आम्हाला भरपूर चांगले चांगले गुरु मिळाले ह्या क्षेत्रामध्ये. सुनीत साळवी, राजेंद्र भट, वसंतभाऊ फुटाणे, ज्योती देशपांडे, नरसाण्णा सर, असे अनेक गुरु भेटले आणि त्यांनी आम्हाला वेगवेगळी पुस्तकं सुचवली, वेगवेगळ्या ग्रुप्समध्ये आम्हाला ॲड केलं, वेगवेगळे वर्कशॉप्स आम्हाला अटेंड करायला सांगितले, permaculture, natural farming, organic farming ह्या सगळ्यांवर. आणि ह्याच्यातून आमचं ज्ञान हळूहळू वाढत गेलं. त्याचबरोबर आम्ही इथे शिकत गेलो, करत गेलो. त्यासाठी आम्हाला जुलियस रेगो आमच्या शेतावर यायला लागले आणि इथे येऊन त्यांनी आम्हाला करून दाखवलं, वेगवेगळे प्रयोग, वेगवेगळे सिस्टम्स त्यांनी दाखवले कसे करायचे. म्हणजे खूप चांगली चांगली लोकं आम्हाला भेटली आणि ते आम्हाला हात धरून आम्हाला इथपर्यंत घेऊन आले जवळजवळ. मुळात आम्ही शेतावर राहायला आलो ते पर्यावरणपूरक जीवन अनुभवण्यासाठी आणि तसंच राहण्यासाठी. त्यामुळे इथे जी घरं आम्ही बांधू ती पर्यावरणपूरक असावीत असा आमचा आग्रह सुरुवातीपासून होता. शिवाय आमच्या लहानपणी आम्ही मातीच्या घरांमध्ये, सारवलेल्या घरांमध्ये राहिलेलो आहे, तर त्याची एक आठवण मनामध्ये खोलवर रुजलेली आहे. त्यामुळे ही घरं बांधताना मातीची असावीत, पर्यावरणपूरक असावीत असा आमचा आग्रह होता. म्हणूनच ही घरं बांधली त्यावेळेला सगळं स्थानिक मटेरियल, स्थानिक लोकांकडून आणि इथल्या पद्धतीने बांधलेलं आहे.
ही मुळात घरच अशी बांधलेली आहेत की अतिशय हवेशीर आहेत, त्यामुळे इथे एसीची गरजच लागत नाही. आणि जी झाडं आहेत आजूबाजूला, घनदाट जंगल आहे, फूड फॉरेस्ट आहे, त्यामुळेही सावली राहते आणि मोकळ्या हवेत राहण्याचा आनंदही अनुभवता येतो. त्यामुळे एसी सुरुवातीपासूनच नको असा आमचा आग्रह होता. अगदी महत्त्वाचं म्हणजे इथे जे भिंती बांधल्या आहेत ह्याच्यामध्ये सिमेंटचं प्रमाण जवळजवळ नाही आहे. आम्ही माती आणि चुना वापरून हे घर उभारलं आहे आणि माती ही आपल्या शेतातलीच आहे. म्हणजे पाया खणताना जी माती आली तिचाच अभ्यास करून त्याच्यामध्ये योग्य ते घटक, योग्य त्या प्रमाणात चुना आणि इतर घटक, रेती वगैरे ॲड करून हे स्ट्रक्चर ठरवलं आणि त्याच्याप्रमाणे हे बांधलेलं आहे. त्यामुळे ते चुन्याचं प्रमाण नाही आहे बांधकामामध्ये, माती स्थानिक आहे. आणि जे इथे बांबू वगैरे आहेत हे सगळे आमच्या शेतातलेच आहेत. बांबू, ही लाकूड आहे, हे सगळं शेतातलं आहे. त्यामुळे सगळं जवळपास आढळणारं मटेरियलच वापरलं आहे हे बनवताना. मॅनेज करतो, मेंटेनन्ससाठी थोडाफार जरा जास्त काम करावं लागतं, सारवावं वगैरे लागतं, पण सुदैवाने आमच्याकडे आमची गुरं वगैरे आहेत, त्यामुळे शेण वगैरे पुरेशा प्रमाणात अवेलेबल आहे आणि ते आम्ही इथे सारवताना वगैरे वापरतो. फक्त जसं आपण एरवी पुसून घेतो शहरांमध्ये वगैरे, तसं त्याऐवजी इथे सारवून घ्यावं लागतं. पण जसं जसं ह्याचा वापर वाढेल, जास्तीत जास्त वेळा हे वापरू, तसं तसं ती सारवण्याची गरज कमी कमी होत जाईल आणि ते अधिकाधिक सुंदर दिसत जाईल असं आहे. इथे येणारी लोकं जी शहरातून येतात बरीचशी, त्यांना हे सगळे नवीन अनुभव असतात. प्राणी येतात, बाकीचे पाखरं वगैरे येतात, कीटक वगैरे येतात आतमध्ये. तर ज्यावेळेला हे निसर्गाचं महत्त्व आम्ही पटवून सांगतो की हे कीटक आले नाहीत तर आपण घाबरायला हवं, हे जेव्हा त्यांना पटवून देतो, फार्म टूर आहेत, आमच्याशी बोलणं होतं, वेगवेगळ्या गोष्टी, त्यावेळेला त्यांना कळतं की हे आपणही पर्यावरणाचा एक भाग आहोत. आपण वेगळं आणि पर्यावरण वेगळं, निसर्ग वेगळं असं नाही आहे, एकच आहोत. आणि हे जेव्हा ते समजून घेतात इथे येऊन, त्यानंतर ती तक्रार ते पुन्हा करत नाहीत. जेव्हा पाहुणे इथे येत असतात त्या येण्याआधीच आम्ही त्यांना एक छानसा असा मेसेज पाठवतो की हे पर्यावरणपूरक आहे आणि कुठे आपण येणार आहोत, तिथे काय अपेक्षित आहे, आणि येताना जे काही प्लास्टिक ते घेऊन येतील, कुठल्याही बाबतीत काहीही असेल, ते जाताना त्यांना पुन्हा परत घेऊन जायचं आहे. हा सुरुवातीलाच आम्ही त्यांना मेसेज पाठवून देतो. आणि इथे आल्यानंतर मग आजूबाजूला असं कुठेही त्यांना प्लास्टिक वगैरे दिसत नाही आणि जसं हे पाहतात आपोआपच त्यांचं सगळं प्लास्टिक पुन्हा त्यांच्या बॅगेतून त्यांच्याबरोबर परत जातं.
भाकरी कांदा रे, गरीब जनतेला सुधारू यंदा रे, गरीब जनतेला सुधारू यंदा रे. गरिबाची मुलं टाकली आश्रम शाळेला रे, श्रीमंताची मुलं टाकली शहरात शाळेला. त्या डाळीचा रंग त्या पोरानं, गरीब जनतेला सुधारू यंदा रे, गरीब जनतेला सुधारू यंदा रे. गरिबाच्या स्त्रिया मजुरीला रे, गरिबाच्या स्त्रिया मजुरीला, श्रीमंताच्या स्त्रिया गाडी फिरण्याला रे, श्रीमंताच्या स्त्रिया गाडी फिरण्याला. चला खाऊया भाकरी कांदा रे, गरीब जनतेला सुधारू यंदा रे, गरीब जनतेला सुधारू यंदा रे.